नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 जानेवारी 2024 या दिवशी झालेला सैनिक स्कूलचा पेपर याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये गणिताची उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. विभाग बी गणित. मग गणितामध्ये पहिला प्रश्न, 4 अंकी सर्वात मोठी संख्या व 3 अंकी सर्वात लहान संख्या यांची एकूण बेरीज किती? मग या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10,099. दुसरा प्रश्न बघूया. 27वा प्रश्न आहे, 0, 2, 5, 3 आणि 1 या अंकांचा वापर करून तयार होणारी 5 अंकी सर्वात मोठी आणि सर्वात छोटी संख्या यातील अंतर आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 42,975. 28वा प्रश्न, खाली दिलेल्या संख्यांमधून कोणत्या संख्येला 3 ने पूर्णपणे भाग जाईल? इथे आपल्याला 3ची कसोटी वापरायची आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1,17,342. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न 29वा प्रश्न, 144 भागिले 9 गुणिले 2 अधिक 6 वजा 4 बरोबर प्रश्नचिन्ह. ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. या पदावलीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 34. 30वा प्रश्न बघा, जयेश आणि मोहन यांनी अनुक्रमे रुपये 28,000 आणि 35,000 रुपयांची गुंतवणूक करून एक व्यापार सुरू केला. वर्षाच्या शेवटी मोहनला लाभाच्या स्वरूपात रुपये 6,250 मिळाले. व्यापारामध्ये झालेला एकूण नफा किती झाला असेल? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11,250. पुढचा प्रश्न बघा, 31वा प्रश्न आहे, पिवळी डाळ आणि काळी डाळ यांच्या 20 किलोग्रॅम मिश्रणामध्ये 4 किलोग्रॅम काळी डाळ आहे. या मिश्रणात काळी डाळ व पिवळी डाळ यांचे गुणोत्तर आहे. या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, याचं गुणोत्तर आहे 1:4, पर्याय क्रमांक 2. 32वा प्रश्न बघा, खालीलपैकी 199 या संख्येचे रोमन अंकात योग्य सादरीकरण कोणते आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, CXCIX. 100 अधिक 90 अधिक 90. 100 म्हणजे C आणि 90साठी XC आणि 9साठी IX. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 33वा प्रश्न बघूया, रोमन अंकामध्ये तयार झालेली संख्या बघा XXI minus XV minus VI plus MCL XX triple I कोणाच्या समान आहे? बघा इथे आपल्याला ही रोमन अंकामध्ये तयार झालेली पदावलीच आपल्याला सोडवायची आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 34वा प्रश्न बघूया, हरीश आपली कार 45 किलोमीटर तास या गतीने चालवतो, तर 12 किलोमीटर कार चालवण्यासाठी तो किती वेळ किंवा किती मिनिटामध्ये घेईल असं विचारलं आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 16, 16 मिनिटं लागतील. पुढचा प्रश्न बघा, 35वा प्रश्न आहे, रमण 40 मिनिटात 24 किलोमीटरचे अंतर पार करतो. जर त्याने आपली गती 4 किलोमीटर प्रति तासने वाढवली, तेच अंतर पार करण्यासाठी किती वेळ मिनिटामध्ये आपल्याला काढायचं आहे, तर किती वेळ घेईल असं विचारलं आहे. म्हणून आपल्या या 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 36. पुढचा प्रश्न बघा, अमृता आपल्या मुलांसाठी लेखन साहित्य घेण्यासाठी बाजारात गेली. तिच्याजवळ 500 रुपये होते. तिने 135 रुपये 50 पैसे वह्यांसाठी, तर 30 रुपये 50 पैसे पेनांसाठी, 3 रुपये 75 पैसे रबरसाठी, 48 रुपये रंगाच्या डब्यासाठी आणि 142 रुपये कंपास बॉक्ससाठी खरेदी दिले. तर आता तिच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? बघा, या सगळ्यांची बेरीज करायची आणि यांची बेरीज या 500मधून वजा करायची आहेत. म्हणून आपल्या या 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 140 रुपये 25 पैसे. 37वा प्रश्न, सूची 1 व सूची 2 जुळवायचे आहेत. बघा, इथे सूची 1 आहे आणि सूची 2 आहेत. आता याचा जर आपण विचार केला तर काय सांगितलं, याचा आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, वर्तुळासंबंधित आहे. खालील आकृतीत ओ हे वर्तुळाचे केंद्र आहे. जर AB बरोबर 8 सेमी असेल तर OP ची लांबी काढा. बघा, AB बरोबर 8 सेमी आहे तर आपल्याला काय सांगितलं आहे, OP ची लांबी आपल्याला माहिती आहे. हे काय, हे त्रिज्येचे म्हणजे हे व्यास त्रिज्येच्या दुप्पट झालं, मग ही त्रिज्या आहे, मग याच्या निम्म म्हणजेच किती आहे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 4 सेमी. किती सोपा हा प्रश्न होता, कारण हे आपल्याला माहिती आहे की वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून इथपर्यंत असते ती त्रिज्या असते, मग त्रिज्येच्या दुप्पट काय असतो, व्यास असतो. मग व्यास आपल्याला दिलाय 8 सेमी, 8 सेमी दिलाय आणि आपल्याला OP काढायचं, जसे OB तसंच OP, म्हणून हे काय 8च्या निम्म किती 4 सेंटीमीटर, पर्याय क्रमांक 2. 39वा प्रश्न, खालील अपूर्णांकांना चढता क्रमाने लावले असता डावीकडून तिसऱ्या स्थानावर कोणता अपूर्णांक असेल? बघा, इथे आपल्याला अपूर्णांक दिलेला आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डावीकडून तिसऱ्या स्थानावर कोण असेल तर 5/7. सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, पुढील अपूर्णांकांना या अपूर्णांकांचं उत्तर किती आलं, चढता क्रम 5/6, पर्याय क्रमांक 2. 40वा प्रश्न बघा, पुढील अपूर्णांकांना उतरत्या क्रमाने लावा. आता इथे आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे, मग आता इथे कोणता आपल्या 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न 41वा प्रश्न, 5/9, 4/11, 7/12 आणि 6/13 या अपूर्णांकातील सगळ्यात मोठा आहे. मग या अपूर्णांकामध्ये सगळ्यात मोठा आहे 7/12, पर्याय क्रमांक 3. 42वा प्रश्न, 5/13 मिळवण्यासाठी 13/5 मध्ये कोणता अपूर्णांक मिळवायला हवा? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 144/65. 43वा प्रश्न, जसपालने 1,18,000 एक जुनी कार खरेदी केली. 1,18,000 रुपयांना एक जुनी कार खरेदी केली आणि त्यावर 7,000 दुरुस्तीचा खर्च केला. त्यानंतर त्याने ती कार 1,40,000 विकली, तर त्याला होणारा शेकडा नफा किती? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 12% नफा झाला. पुढचा प्रश्न बघूया. 44वा प्रश्न आहे, समकोणांच्या 10व्या भागाच्या पूरक कोणाचा काटकोन होईल. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 99 अंश. 45वा प्रश्न, काटकोनाच्या अर्ध्या भागाच्या 3 पट कोणाचा पूरक आहे? आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 आहे फक्त ए आणि डी योग्य. मग फक्त ए म्हणजे तीव्र कोन आणि डी म्हणजे काटकोनाचा अर्धा भाग. पर्याय ए आणि डी योग्य. पुढचा प्रश्न पर्याय क्रमांक 3. 46वा प्रश्न, खाली दिलेल्या आकृतीत एक्सचे मूल्य आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, किती? 98. 47वा प्रश्न, जर 12, 15, 19 के आणि के अधिक 5 या संख्यांची सरासरी 13 आहे तर केचे मूल्य आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 7. पुढचा प्रश्न 48वा, 48 किलोग्रॅम, 50 किलोग्रॅम, 53 किलोग्रॅम, 55 किलोग्रॅम आणि 49 किलोग्रॅम वजन असणाऱ्या 5 मित्रांच्या वजनाची सरासरी आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 51 किलोग्रॅम. इथे आपण सरासरीचं सूत्र वापरून हे उत्तर काढू शकतो. 49वा प्रश्न, खालील विधाने वाचून योग्य पर्यायांची निवड करा. विधान बघा, विधान 1 आहे दोन भिन्न रेषा एकापेक्षा अधिक बिंदूंना छेदू शकतात. विधान 2 आहे दोनपेक्षा अधिक रेषा एका बिंदूतून जाऊ शकतात. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त 2 हे विधान योग्य आहे. पुढचा प्रश्न 50वा, जर x बरोबर 30 आणि y बरोबर 120 असेल तर 16 1 कंसामध्ये x छेद y अधिक 5 अधिक 1 चे मूल्य आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 85, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न 5/8 या अपूर्णांकांचे दशांश रूप आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 0.625. 52वा प्रश्न, 21 पेक्षा लहान सर्व मूळ अविभाज्य संख्यांची एकूण आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 77. 53वा प्रश्न, खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने योग्य नाही? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ए, बी, सी आणि डी, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 54वा प्रश्न आहे, 30 मुलांना पार्टी देण्यात आली, यात क्रमशः 450 रुपये, 300 रुपये, 270 रुपये पिझ्झा, बर्गर आणि थंड पेय खरेदी केले, तर प्रत्येक वस्तू 30 मुलांना समसमान वाटली. प्रत्येक मुलाला देण्यात आलेल्या खाद्यवस्तूंचे मूल्य होते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 34.
55वा प्रश्न, 4009 मिळवण्यासाठी 3509 आणि 2165 यांच्या बेरजेतून काय वजा करावे? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 1665, पर्याय क्रमांक 4. 56वा प्रश्न, 2.6 किलोग्रॅम अधिक 3 किलोग्रॅम 700 ग्रॅम बरोबर प्रश्नचिन्ह. आपल्याला माहिती आहे 1 किलो म्हणजे 1000, मग 2 किलो म्हणजे 2000 आणि हे वर 600, मग 2600 अधिक 3700 यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर येत आहे आपलं पर्याय क्रमांक 1, 6 किलोग्रॅम 300 ग्रॅम, पर्याय क्रमांक 1. 57वा प्रश्न बघूया. एका घनगोळ्याला ज्यांच्या बाजू 3 सेमी गुणिले 8 सेमी गुणिले 9 सेमी आहेत त्याला वितळून एक घन तयार केला असता घनाचे परिमाप बाजूचे माप असेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6 सेमी. पुढचा प्रश्न बघा. 8 लहान घन ज्यामधील प्रत्येकाची कड ही 2 सेमी आहे, एक मोठा घन बनवण्यासाठी सुरचित करण्यात आले. मोठ्या घनाचे घनफळ सेमी घन मध्ये शोधायचं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 64. कारण बघा इथे कोणतीच घनसंख्या नाही आहे, फक्त 64 ही एकमेव घनसंख्या. त्याच्यामुळे आपण हा प्रश्न वाचला की लगेच आपण कॅल्क्युलेशन न करता सुद्धा हे गणित सोडवू शकतो, कारण बाकी सगळ्या घनसंख्या नाही आहेत, ही एकच घनसंख्या आहे. पुढचा प्रश्न बघा, 59वा प्रश्न, जर 420 संत्र्यांची किंमत ही 2520 आहे तर 8 डझन संत्र्यांचे मूल्य आहे. खूप सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 576. प्रश्न क्रमांक 60, जर 16 बॅगांची किंमत 1520 रुपये आहे तर 3 बॅगांची किंमत होईल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 285 रुपये. 61वा प्रश्नाचं काय, आकृतीतील कोणते कोन हे 3 काटकोनांच्या समान आहेत? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोन ई, कोन सी, कोन एफ आणि कोन जी फक्त. 62वा प्रश्न बघा, अशा कोणांचा प्रकार सांगा की ज्याचे माप 146 अंश आणि 82 अंश असून या दोन कोणांच्या अंतरापेक्षा 26 पेक्षा अधिक आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, काटकोन. पुढचा प्रश्न 63वा प्रश्न बघूया. एका त्रिकोणाचे दोन कोन हे अनुक्रमे 40 अंश आणि 50 अंश आहेत. बाजू व कोणांवर आधारित अशा त्रिकोणाचे नाव सांगा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विषमभुज आणि काटकोन त्रिकोण. 64वा प्रश्न, जोसेफने 25,000 रुपये 6% दराने वार्षिक दराने 4 वर्षासाठी व्याजावर घेतले तर 4 वर्षानंतर किती रकमेची परतफेड केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 31,000. 65, 9% वार्षिक दराने साधारण व्याजावर किती वर्षात 1800 रुपयेचे 2610 होतील? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 5, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न 66वा, दिलेल्या आकृतीचे परिमाप आहे. मग आपल्या या आकृतीचं परिमाप आहे पर्याय क्रमांक 3, 48 सेमी.
पुढचा प्रश्न, पिंकी 50 मीटर बाजू असणाऱ्या एका वर्गाकार क्षेत्राच्या 6 फेऱ्या मारते. श्रुती 160 मीटर लांब आणि 120 मीटर रुंद अशा आयताकार क्षेत्राच्या 2 फेऱ्या मारते. यातील सर्वाधिक अंतर मीटरमध्ये काढायचं आहे, कोण पार करते? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पिंकी 80 मीटर अंतर पार करते, पर्याय क्रमांक 2. एका कापडाचे 3 तुकडे ज्यांची लांबी अनुक्रमे 7 मीटर, 7.5 मीटर आणि 9.5 मीटर आहे, ज्याला त्याच्या अधिकतर लांबीच्या तुकड्यासमान कापले आहे. प्रत्येक लहान तुकड्याची लांबी ही टिंबटिंबमध्ये सेमीमध्ये काढायचं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50 सेमी. पुढचा प्रश्न 69वा, दोन संख्यांचे लसावी 150 व 25 असे आहेत. जर संख्येतील एक संख्या 75 आहे तर दुसरी संख्या काय असेल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50. पुढचा प्रश्न बघूया. एका दुकानदाराने एक टेबल व एक खुर्ची अनुक्रमे 1900 आणि 600ला खरेदी केली. त्याने दोन्ही वस्तू अंकितला 15% लाभाने विकल्या. तर अंकितने टेबल आणि खुर्चीसाठी किती रुपये मोजले? तर आता किती येणार आहे? म्हणून या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, किती? 2875. इथे सुद्धा आपण सूत्रांचा वापर करायचा आहे. 71वा प्रश्न, एका परीक्षेमध्ये 400 पैकी 340 गुण मिळवले तर तिने मिळवलेल्या गुणांची टक्केवारी शेकडा प्रमाण आहे. पर्याय क्रमांक 4, 85%. 72, ती संख्या जिचे 20% हे 10च्या बरोबर समान असेल मग ती संख्या कोणती आहे? तर 50, पर्याय क्रमांक 3. 73वा प्रश्न, जर एखाद्या संख्येचे 46 हे 115 आहे तर त्या संख्येच्या 150% काय संख्या असेल? संख्येचे 150% काय संख्या असेल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 375. 74वा प्रश्न, धातूच्या एका पट्टीला 120 अंश सेल्सिअस पर्यंत गरम केले, नंतर ते तापमान 34 अंश सेल्सिअसने कमी केले, नंतर तिचे तापमान 45 अंश सेल्सिअसने वाढले. धातूच्या पट्टीचे वर्तमान तापमान किती? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 131 अंश सेल्सिअस. 75वा प्रश्न, एका भांड्याला 62 अंश सेल्सिअसपर्यंत गरम केले गेले, भांड्याचे तापमान फॅरनहाईटमध्ये असेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, किती? 143.6 अंश फॅरनहाईट. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. यापुढचे सुद्धा आपण उत्तरपत्रिका पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. Thank you.